सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद देत आहात, परंतु लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन यामध्ये याचा कालावधी किती, बक्षिसे कोणती, गुणदान कोणकोणत्या मुद्द्यांच्या आधारे होणार आहे, या सर्व गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूया. नुकतंच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक जारी केलं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन हे अभियान राबवण्याबाबत याची सविस्तर माहिती आपण पुढे पाहूयात. मित्रो, या अभियानाचा कालावधी खूपच कमी आहे. साधारण दीड महिन्याचा कालावधी आपणास मिळत आहे. त्यानुसार आपल्याला शाळेतील रेकॉर्ड वेगवेगळ्या मुद्द्यानुसार फोटो असतील, त्या पद्धतीने त्याचा अहवाल असतील, हे सर्व रेकॉर्ड अद्ययावत करावं लागणार आहे. याचा कालावधी पहा, दिनांक एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट या दरम्यान शाळांनी नोंदणी करायची आहे. त्यानंतर पाच ऑगस्ट चोवीस रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल आणि मूल्यांकन जे आहे ते दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर या दहा दिवसांच्या कालावधीमध्ये या सर्व अभियानाचं मूल्यांकन होणार आहे. म्हणजेच आपल्याकडं अगदी अल्प कालावधी आहे आणि यामध्ये कोणकोणत्या मुद्द्याद्वारे हे मूल्यांकन प्रक्रिया पार पडेल आणि त्यानंतर हे मूल्यांकन किती गुणांचे असेल ते आपण पाहूयात. एकूण गुणदान आहे एकशे पन्नासपैकी. याचं स्वरूप पहा. अभियानात सहभागी होऊन एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात येईल. पायाभूत सुविधांसाठी तेहतीस गुण, शासन ध्येय धोरण अंमलबजावणीसाठी चौऱ्याहत्तर गुण आणि शैक्षणिक संपादनासाठी त्रेचाळीस गुण. आता हे प्रत्येक घटकानुसार आपण त्याचं मुद्द्यानुसार गुणांकन पाहू. यामध्ये पहिला टप्पा आहे पहा, पायाभूत सुविधा तेहतीस गुण. यामध्ये पहिला घटक आहे वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा, इतर खोल्या, यासाठी तीन गुण आहेत. त्यामध्ये पहा पहिला घटक एक पॉईंट एक, शाळेमध्ये वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्ग खोल्या आहेत का, एक गुण. ग्रंथालय, वाचन कोपरे असतील तर एक गुण. शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध असतील भाषा, गणित, विज्ञान तर एक गुण. दुसरा मुद्दा आहे मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष यासाठी दोन गुण. मुख्याध्यापक कार्यालय असेल तर एक गुण, एकत्रित व्यवस्था असेल तर एक गुण, अशा पद्धतीने हे गुणांकन आहे. तीन, आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन यासाठी एक गुण आहे. शाळेत नियमित वार्षिक तपासणी होत असेल तर एक गुण, होतच नसेल तर शून्य गुण. चार, स्वच्छताविषयक स्थिती एकूण दोन गुण आहेत, त्यामध्ये दोन भाग. शाळेत हँडवॉश स्टेशन असेल तर एक गुण आणि दिव्यांगसाठी स्वच्छतागृह असेल किंवा त्या स्वच्छतागृहाचे दिव्यांगासाठी रूपांतर केले असेल म्हणजे रॅम्प वगैरे असेल तर एक गुण. शालेय फर्निचर विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार म्हणजेच बेंचेस असतील पुरेसे तर एक गुण. सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन यासाठी एकूण तीन गुण आहेत, त्यामध्ये तीन भाग. शाळेने आग, भूकंप, साथीचे रोग इत्यादीसाठी किमान एक आपत्ती व्यवस्थापन विकसित यंत्रणा केलेली आहे का, म्हणजे आपल्याकडं आग विझवण्यासाठी जे सिलेंडर छोटे आहेत त्या पद्धतीनं उपलब्धता केली आहे का किंवा वेगळ्या पद्धतीनं काय आहे का. शाळा वर्ष वर्षातून एकदा किमान सुरक्षा ऑडिट करते का, करत असेल तर एक त्याचा अहवाल पाहिजे. शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात प्रदर्शित करणे एक गुण. पायाभूत सुविधेतील सातवा घटक आहे पर्यावरण पूरक शाळा, एकूण गुण चार. यामध्ये पहिला मुद्दा आहे की शालेय परिसरामध्ये किंवा आसपास वृक्षांचे रोपण केले असेल तर एक गुण. त्यानंतर दोन, शाळेमध्ये इको क्लबची स्थापना केली असेल, शिक्षण सप्ताहामध्ये देखील हा मुद्दा होता, यापूर्वीच नोंदणी केलेली आहे, त्याचे अहवाल लेखन केलेले असावे, एक गुण. त्यानंतर आहे कचरा पुनर्वापर किंवा पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था एक गुण आणि सोलर पॅनलची व्यवस्था शाळेमध्ये असेल तर एक गुण घ्यायचा आहे. आठवा मुद्दा आहे क्रीडा सुविधा आणि क्रीडांगण. जर शाळेमध्ये चा क्रीडांगणासाठी जागा उपलब्ध असेल आणि खेळात साहित्य पुरेसे असेल तर एक गुण घ्यायचा आहे. I C T म्हणजेच इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, शाळेमध्ये किमान एक स्मार्ट डिजिटल बोर्ड किंवा प्रोजेक्टर किंवा डेस्कटॉपची सुविधा असेल तर एक गुण. त्याचबरोबर इंटरनेट सुविधा किंवा वायफाय असेल तर एक गुण आणि I C T प्रयोगशाळा असेल तर एक गुण घ्यायचा आहे. शैक्षणिक साधनसामग्री, दृकश्राव्य साधने यासाठी तीन गुण. यामध्ये किमान पन्नास टक्के शिक्षकांनी एखादे साधन तयार करणे आवश्यक आहे, यासाठी एक गुण. दुसरा आहे पहा की I C टीचा वापर म्हणजेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जर करत असाल तर एक गुण. त्याचबरोबर शाळेमध्ये अध्ययनपूरक म्हणजेच आपल्याला स्मार्ट टी व्ही, प्रोजेक्टर यांचा उपयोग करत असेल तर एक गुण. अशा पद्धतीनं आपण तीन गुणापैकी गुणदान घेऊ शकतो. त्यानंतर अकरावा मुद्दा आहे अडथळामुक्त वातावरण, शालेय आनंददायी वातावरण यासाठी एकूण चार गुण आहेत. त्यातील पहिला मुद्दा आहे शालेय अध्ययनपूरक व आनंददायी वातावरण, यासाठी आपण एक गुण घ्यायचा आहे, त्याचं अहवाल लेखन मात्र करायचं आहे. आनंददायी वातावरणामध्ये बोलक्या भिंती, रंगरंगोटी, सजावट, सुविचार लेखन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव होतो. त्यातील दुसरा मुद्दा अडथळामुक्त वातावरण, संरक्षक भिंत म्हणजे कंपाऊंड असेल शाळेत तर एक गुण. शाळेने वर्गनिहाय साध्य करावयाचे अध्ययन निष्पत्ती जर सादर केले असेल, अहवाल लेखन असेल तर एक गुण. वर्ग सजावट प्रत्येक वर्गाची असेल तर एक गुण घ्यायचा आहे. बारावा मुद्दा परसबाग विकास व उपयुक्तता, एकूण गुण पाच आहेत. त्यामध्ये पहिला मुद्दा शालेय आवारात परसबागची निर्मिती केली असेल आणि त्यातील भाजीपाला रोज पोषण आहारात उपयोगात आणला जात असेल तर तीन गुण घ्यायचे आहेत. परसबाग आहे पण भाजीपाला वापर व संवर्धन केले जाते यासाठी दोन गुण. नियमित त्याचा वापर होत नसेल तर दोन गुण. परसबाग उपलब्धच नसेल तर शून्य गुण. तेरावा, विद्यार्थी लाभाच्या योजनाबाबत जनजागृती, शालेय परिसरामध्ये त्याचे फ्लेक्स लावले असतील तर एक गुण. अशा पद्धतीने पायाभूत सुविधांसाठी तेहतीस गुण आहेत. याचे सर्व फोटो व अहवाल लेखन आपण अद्ययावत ठेवायचे आहे.
ब शासन ध्येय धोरण अंमलबजावणी चौऱ्याहत्तर गुण आहेत. यामध्ये पहिला मुद्दा आहे पहा, आधार वैधता सरळ प्रणाली यू डायस या सर्व गोष्टींसाठी दहा गुण आहे. यामध्ये जर आधार व्हॅलिडेशन तुमच्या शाळेचं शंभर टक्के असेल तर तीन गुण, मात्र अहवाल पाहिजे. त्यानंतर सरळ प्रणाली उपयोग आणि माहिती अपडेशन असेल तर तीन गुण, त्यामध्ये पहिलीच्या नोंदीपासून सर्व गोष्टी त्यामध्ये अंतर्भूत आहेत. त्यानंतर यू डायस प्रणालीवरील माहिती अद्ययावत करणे म्हणजे विद्यार्थी प्रमोशन, त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांची नोंदणी योग्य रीतीने यासाठी दोन गुण. शिक्षकेतर कर्मचारी व शिक्षक यांचं छायाचित्र दर्शनी भागात दोन गुण. त्यानंतर महावाचन चळवळ मागील वर्षी या अभियानांतर्गत घेण्यात आलेली शपथ, गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड यामधील सहभाग असल्यास दहा गुण. महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग चार गुण. मागील वर्षी अभियानामध्ये शपथ घेतली असेल तर दोन गुण. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सहभाग असेल तर दोन गुण. तसेच वाचन वृद्धीसाठी शाळा स्तरावर उपक्रम घेतले असतील तर दोन गुण. या सर्वांचा अहवाल लेखन आवश्यक आहे. तिसरा, शासकीय कार्यक्रमातील सहभाग, उदाहरणार्थ मेरा देश मेरी माटी, ग्रंथालयाचा उपयोग, पाठ्यपुस्तक, विद्यार्थी मूल्यमापन चाचणी आयोजन, स्त्री पुरुष समानता, मतदान प्रचार प्रसार, विविध महत्त्वपूर्ण विषयांच्या शप शपथ कार्यक्रम, उदाहरणार्थ गणवेश वाटप, तंबाखूमुक्त भारत, कुष्ठरोग निर्मूलन, आनंददायी शनिवार, व्यवहार ज्ञान, कृषी घटक इत्यादी. यासह विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलती योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न, मतदान प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता मंच, स्काउट गाईड यासाठी एकूण सात गुण आहेत. त्यातलं पहिला आहे पहा, शासकीय योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय प्रयत्न केले, एक गुण. दुसरा आहे मेरी मेरा देश मेरी माटी, स्त्री पुरुष समानता, आनंददायी शनिवार यातील सहभाग एक गुण, अहवाल लेखन फोटो. तीन, मतदान प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता एक गुण, म्हणजे मतदानाबाबत लोकांमध्ये जागृती केली असेल तर त्यासाठी एक गुण घ्यायचा आहे. चौथा आहे तंबाखूमुक्त भारत शपथ कार्यक्रम तसेच इतर व्यसनमुक्तीसाठी केलेले प्रयत्न यासाठी एक गुण. पाच, स्काउट गाईड उपक्रम म्हणजे स्काउट गाईडची नोंदणी असेल, सहभाग असेल, अहवाल लेखन असेल तर तीन गुण घ्यायचे आहेत. चार, समिती विविध स्तर, यामध्ये शिक्षक पालक संघ, माता पालक, शि शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे एस एम सी, शाळा व्यवस्थापन विकास समिती, शाळा विकास आराखडा, तक्रार निवारण यंत्रणा, अन्य महत्त्वाच्या समिती कामकाज. त्यानंतर सी एस आरकरिता वि केलेले विविध प्रयत्न, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे धोरण पाच गुण. यातील पहिला आहे शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शा शिक्षक शाळा सुधारणा एस एम सी या समिती असतील, अहवाल लेखन असेल तर एक गुण. शाळा विकास आराखडा तयार असेल तर एक गुण. तक्रार निवारण यंत्रणा आणि समिती असेल, अहवाल लेखन असेल तर एक गुण. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे धोरण यासाठी विविध सुविधा उपलब्ध करून देणे यासाठी एक गुण आणि शाळेमध्ये संलग्नित अंगणवाडी असेल तर एक गुण. या सर्व समित्यांचं प्रोसिडिंग अद्ययावत असणे आवश्यक आहे, तरच आपण गुण घ्यायचे आहेत.
पाच, विद्यांजली पोर्टल यासाठी दहा गुण आहेत. त्यातील पहिला आहे पहा, शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी केली आहे का? केली असेल तर तीन गुण. दोन, पोर्टलवर मागणी नोंदवली का? आपल्या शाळेला ज्या सुविधा आवश्यक आहेत त्याची मागणी नोंदवलेली असेल तर पाच गुण. आणि संबंधित संस्थेकडून किंवा एन जी ओकडून, सामाजिक संस्थांकडून आवश्यक बाबींची उपलब्धता करून घेतली असेल तर दोन गुण. अहवाल लेखन आणि फोटो आवश्यक. सहा, शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे दहा गुण. यामध्ये एक, शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व वे विहित वेळेत सादर केली असेल तर एक गुण. समग्र प्रगती पुस्तक म्हणजे H P C holistic progress कार्डची अं प्रभावी अंमलबजावणी केली असेल तर पाच गुण. शाळेत किमान एक एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रम चालवला असेल. एन एस क्यू एफ म्हणजे नॅशनल स्किल्स क्वालिफिकेशन फ्रेमवर्क म्हणजे राष्ट्रीय कौशल्य प्रा पात्रता. याचे सात स्तर आहेत. यातील कोणत्या स्तरातील एखादा उपक्रम राबवला असेल, अहवाल लेखन असेल तर चार गुण. सात, पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम, आरोग्य स्थिती एक गुण. त्यानंतर आठ, विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती एक गुण. विद्यार्थी अभिलेख जर अद्ययावत ठेवले असतील, ती विद्यार्थी संचयिका असेल, विद्यार्थी पोर्टफोलिओ असेल, यासाठी आपण एक गुण घ्यायचा आहे. नऊ, शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेख अद्ययावतीकरण स्थिती अकरा गुण आहेत. यासाठी पहा, पहिला आहे शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ अभिलेखे हे अद्ययावत असतील तर एक गुण. उच्च अर्हता धारण केलेले शिक्षकांचे प्रमाण असेल शाळेमध्ये तर तीन गुण घ्यायचे आहेत. आणि त्या शिक्षकांचा शाळेच्या प्रगतीवरती त्या शिक्षणाचा काय परिणाम झाला त्याचे दोन गुण. त्यानंतर स्वयंमार्फत शालेय नेतृत्वासाठी सेवांतर्गत प्रशिक्षण केले असेल तर पाच गुण. दहा, शालेय दप्तरांचे म्हणजेच फायलिंग केलं असेल, व्यवस्थित सर्व साहित्य असेल, शालेय रेकॉर्ड असेल तर एक गुण. अकरा, शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरिता उपयोग यासाठी एक गुण. बारा, मागील दोन वर्षांच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्गात झालेली पटसंख्या वाढ, महत्त्वाचा विषय पहा. मागील वर्षापेक्षा यावर्षी जर पटसंख्या वाढ झाली असेल, पूर्व प्राथमिक शिक्षणातील सहभाग, गळती कमी करण्यासाठीचा प्रयत्न या सर्वाचा अहवाल लेखन आणि पटवाढ होणे आवश्यक आहे, यासाठी दोन गुण. त्यानंतर पट नोंदणी पूर्व प्राथमिक सहभाग एक गुण, गळती कमी करण्यासाठी एक गुण असे गुणदान आहे. त्यानंतर तेरा, रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणी कशी करतात यासाठी एक गुण. म्हणजेच शाळेमध्ये एखादी व्यक्ती दीर्घ रजेवरती असेल किंवा एखादं पद रिक्त असेल तर त्या वर्गाचा कार्यभार कसे त्याचं विभागणी केले याचं नियोजन आवश्यक आहे. चौदा, पात्र विद्यार्थी लाभार्थी योजना सद्यस्थिती एक गुण. पंधरा, शालेय परिसरातील असाक्षर व्यक्तींचं सर्वेक्षण यासाठी तीन गुण आहेत. जर सर्वेक्षण केलं असेल तर एक गुण, स्वयंसेवक नियुक्ती केली असेल तर एक गुण आणि साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार आणि प्रसार केला असेल तर एक गुण. अशा पद्धतीने एकूण चौऱ्याहत्तर गुण आहेत. या सर्व मुद्द्यांचं अहवाल लेखन आणि फोटो आवश्यक आहे तरच आपण त्या ठिकाणी गुण घ्यावायचे आहेत.
क शैक्षणिक संपादनूक त्रेचाळीस गुण आहेत. यातील पहिला घटक आहे विषयनिहाय विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता, लर्निंग आउटकम म्हणजे पॅटनुसार ह्या नोंदी पाहावयाच्या आहेत. यासाठी एकूण बारा गुण आहेत. यामध्ये पहिला विषय आहे इंग्रजी. यामध्ये अतिउत्तम असेल तर चार गुण, उत्तम तीन, चांगला दोन, समाधानकारक एक आणि असमाधानकारक शून्य असे चार गुण. गणित विषयात देखील तसेच. तसेच क भारतीय एक भाषेतील अध्ययन स्तर, यामध्ये मराठी, हिंदी, गुजराती, कन्नड, तेलुगू यासाठी गुणदान घ्यायचं आहे. दोन, पाचवी आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण, एन एम एम एसमधील उत्तीर्ण विद्यार्थी संख्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर दोन गुण. पाचवी आठवी आठवी शिष्यवृत्तीसाठी असेल तर एक गुण, एन एम एम एससाठी एक गुण. तीन, स्वच्छता मॉनिटरमधील मागील वर्षाची कामगिरी व चालू वर्षातील सहभाग पाच गुण. यामध्ये एक, स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची मागील वर्षातील प्रभावी अंमलबजावणी, अहवाल लेखन, फोटो असतील तर तीन गुण. दोन, स्वच्छता मॉनिटरमधील चालू वर्षातील सहभाग दोन गुण. चार, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध स्पर्धा परीक्षांमधील उत्तीर्ण विद्यार्थी संख्या. सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण, स्पर्धा परीक्षातील यश. यामध्ये राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सहभाग असेल तर दोन गुण. राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धा सहभागातील यश दोन गुण. पाच, विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न, शालेय स्तरावरील विविध स्पर्धा, त्यामध्ये वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा, सांस्कृतिक क्रीडा अशा पद्धतीने घेतले असतील तर चार गुण. त्यामध्ये पहिला आहे अध्ययन अक्षम विद्यार्थी, दिव्यांग मुलांसाठी स्वतंत्र योजना दोन गुण घ्यायचे आहेत. पाच पॉईंट दोन, सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धाचं आयोजन केलं असेल तर दोन गुण, अहवाल लेखन आवश्यक आहे. सहा, शालेय विद्यार्थी उपस्थिती नव्वद टक्केपेक्षा जास्त असेल तर एक गुण. सात, ऐतिहासिक वास्तू जतन यासाठी एक गुण. वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी काय प्रयत्न केले असतील तर एक गुण. विद्यार्थ्यांचा भाषाविषयक क्षमतांची स्थिती, भाषण क्षमता एक गुण, वाचन क्षमता एक गुण, लेखन क्षमता एक गुण, गणित क्रिया एक गुण असे एकूण चार गुण आहेत. नऊ, क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य पाच गुण. विभाग स्तरावर विद्यार्थी असेल एक गुण, तालुका स्तर एक गुण, जिल्हा स्तर एक गुण, राष्ट्रीय स्तर एक गुण आणि आंतरराष्ट्रीय स्तर एक गुण. दहा, इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी यासाठी दोन गुण आहेत. मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी सत्तर टक्के स्तर असेल तर एक गुण. पाचवी आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी टिकवून ठेवण्यासाठी काय प्रयत्न केले असतील, उपचारात्मक अध्यापन यासाठी एक गुण. अकरा, दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती, कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता, खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती अशा पद्धतीने वेगवेगळ्या शिष्यवृत्ती, बार्टी, सारथी यासाठी दोन गुण आहेत. अशा पद्धतीनं क शैक्षणिक संपादन त्रेचाळीस गुण, एकूण गुण अ ब क एकशे पन्नास गुणांचं असं मूल्यांकन होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी बक्षिसे पहा. तालुका स्तर पहिले, दुसरे, तिसरे तीन लक्ष, दोन लक्ष, एक लक्ष. जिल्हा स्तर अकरा लक्ष, पाच लक्ष, तीन लक्ष. विभाग स्तर एकवीस लक्ष, पंधरा लक्ष, अकरा लक्ष आणि राज्यस्तर एक्कावन्न लक्ष, एकतीस लक्ष, एकवीस लक्ष अशा पद्धतीने लाखोंचे बक्षीस आहेत. सर्व शाळांना शुभेच्छा आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा.